नमस्कार, पार्थ वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपल्यासाठी एक अ, शेतकरी मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. अ, चांगला बागायतदार शेतकरी मुलगा आहे, आर्थिक स्थिती वेल सेटल आहे, वडील गव्हर्मेंट सर्वंट आहे, एक बहीण आहे, ती इंजिनियर आहे, भाऊजी इंजिनियर आहे, अशी वेल सेटल त्यांची फॅमिली आहे. आणि मुलगा शेती प्लस दुग्ध व्यवसाय बघतो. तो आपण मुलाच्या तोंडूनच त्यांची माहिती ऐकू. हं. सांगा, तुमचं नाव सांगा.
प्रणित बाळासाहेब शेटे.
बरं बरं. शिक्षण तुमचं?
B industrial B S C.
असं का?
हां.
बरं बरं. आणि सध्या काय करता मग तुम्ही?
शेती आणि प्लस दूध व्यवसाय.
दूध व्यवसाय.
हां.
किती शेती तुम्हाला?
साडेसात एकर.
साडेसात एकर शेती. एकटेच आहे का तुम्ही?
हा, एक दोघ जण आहे, म्हणजे
दोघ
बहीण.
बहीण भाऊ.
बहीण बहीण भाऊ.
बहीण भाऊ.
बहिणीचं लग्न झालेलं आहे. आता बहिणीचं काय राहिलं नाही वाटा हिस्सा.
हा. हा.
नाही.
हां, आता लग्न झालं, संपली तिची जबाबदारी. हां.
हा.
आणि वडील का तुम्ही काय, वडील नाही? हां हां.
हम्म.
तुम्ही काय करता?
आता रिटायर्ड पोलीसमध्ये होतो.
पोलीसमध्ये होते, रिटायर झाले. अ, गाव कोणतं तुमचं मूळ गाव?
सोने.
सोनई.
सोनाई.
हम्म.
अ, म्हणजे सो मूळ गावच सोनाई आहे.
हा, खुद सोनई मध्ये.
सोनाईमध्ये काय घरदार, बंगला बिंगला कसं काय?
बंगला आहे ना.
बंगला आहे. फोर व्हीलर गाडी?
हा, फोर व्हीलर गाडी बी.
बरं बरं. मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे?
मुलीच्या बाबतीत आता
चांगली मुलगी पाहिजे, आई वडिलांना सांभाळणारी.
हां
हा, ते
शिक्षणाची इच्छा असेल, नोकरीची इच्छा असेल तर आम्ही लावून देऊ.
हां हां. असं का? हा, पण मग काहीच करायची इच्छा नसेल, फक्त घर सांभाळायचं का असं?
तिची तिच्या मनाची इच्छा.
असं का?
हो.
काही बंधन नाही तिला?
बंधन कशातच नाही.
बरं. कारण आजकाल कसं आहे, आता तुम्हाला सात आठ एकर बागायती शेती, चांगली बागायती ना शेती?
हा, बागाची हो.
हो.
काय आहे शेतात?
शेतात
आता सध्या कापूस आहे.
हां
कापूस, ऊस.
ऊस,
ऊस, गायांचा क- चारा.
हां.
गायांचा चारा.
गायांचा चारा आहे, कापूस आहे, ऊस आहे. हां हां हां.
हो.
बरं बरं. आता ही माहिती आपण पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला टाकणार. हां, ज्यांना तुमची ही माहिती आवडली, परिवार आवडला, हां, कारण नुसतं मुलाचं शिक्षण बघून नाही, फॅमिली कशी आहे, आईवडील सुशिक्षित आहे का बघतात मुलं.
ठीक.
हां, आता तुमचा तर छोटा परिवार आहे, बहीण आहे, बहिणीचं लग्न झालं.
खूप
हां, आणि आई वडील आणि तुम्ही, असं छोटंसं कुटुंब आहे.
हो.
असं ज्यांना अ, बंगला, गाडी, जमीन जुमला सगळं पाहिजे, आता ते तुमच्याशी संपर्क करतील. तर आपण काय करू, तुमचाच नंबर देऊ, माझा नंबर देण्यापेक्षा ज्यांना योग्य वाटलं ते तुम्हाला संपर्क करतील.
ठीक आहे, ठीक आहे.
तुमचा दोन्ही द्या ना.
हां,
तुमचा द्या, माझा द्या, म्हणजे कॉन्टॅक्ट होईल.
बरं बरं. माझा तर नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. तुमचा बी नंबर सांगा.
सांगा.
सत्याहत्तर दोनशे
सत्याहत्तर दोनशे
नव्वद एकशे एकसष्ट.
नव्वद एकशे एकसष्ट.
एकशे एकसष्ट.
म्हणजे आता कसं आहे, ज्यांना डायरेक्ट कॉल करावा वाटला, कधी कधी काय होतं आमच्याशी संपर्क करण्याऐवजी तुमच्याशी करावा वाटतो. हां, आता ते अ, वाटलं तिकडचे कोणी असेल ते तुमच्याशी संपर्क करतील आणि अ, मग आपण पुढं वाटचाल करू.
चालेल.
आणि तसेच आता या त्या रविवारी भव्य दिवस राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा आहे इथं या अ, हॉटेल हॉटेलला, तर तुम्ही मेळाव्याला या. कसं राहतं, समोर समोर आले गेले तर फरक पडतो. हं? चला ना, आपण आता हे यूट्यूबला टाकून देऊ.
हो.
टाकायचं ना?
हां, चालेल.
हां.